छत्रपती शिवाजी महाराज हे घराघरापर्यंत पोहोचायला पाहिजे.
इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, द्विजराज है, द्विजराज है.
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
की येणाऱ्या काळामध्ये शिवजयंतीच्या निमित्ताने त्या दिवशी आपण डीजे लावून मिरवणूक तर काढणारच आहोत, परंतु त्या दिवशी जर आपण विविध समाज उपयोगी उपक्रम जर राबवले, जसे मागच्या वेळेस आपण मार्च महिन्यामध्ये युवराज भाऊ अध्यक्ष असताना बरेच उपक्रम राबवलेले होते. त्यामध्ये महिलांसाठी रांगोळी स्पर्धा होती किंवा विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा होती, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज हे घराघरापर्यंत पोहोचायला पाहिजे. तर असे कार्यक्रम आपण यावर्षी सुद्धा राजभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वामध्ये आपण शिवजयंतीच्या 19 तारखेला त्या दिवशी सुद्धा आपण लावण्याचा प्रयत्न करू. कोणाला काही कार्यक्रम लावायचे असतील तर त्यांनी राज पाटील यांच्याशी संपर्क करावा, जेणेकरून आपल्याला त्या निमित्ताने ते नियोजन करता येईल. तर मी पुनश्च सर्वांना विनंती करेल की आपण असे सामाजिक उपक्रम काय राबवणार आहे त्याची सूचना द्यावी. आणि राजभाऊ आणि सतीश भाऊ, आपण अध्यक्ष उपाध्यक्ष झाला आहात, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. जे काही सहकार्य लागेल तन मन धनाने आम्ही आपल्याला नक्कीच करू. आणि आपला हा शिवजयंतीचा उत्सव ज्याप्रमाणे आपण दिवाळी दसरा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतो, त्याचप्रमाणे आपण हा शिवजयंती उत्सव सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करू. एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंद्रजित जंब पर, राघव सुअंब पर, रावण सरंभ पर, रघुकुल राज है.
भुसावळात नोकरीची सुवर्ण संधी. महिला पुरुष नागरिकांसाठी खुश खबर, खुश खबर, खुश खबर. रॉयल एनफिल्डच्या अधिकृत डीलर्स असलेल्या उषा मोटर्स मध्ये General Manager, Sales Manager, Service Manager, CRE, Sales Executive, Junior Accountant, Service Advisor, Mechanic, Data Operator आदी जागांसाठी बंपर भरती. चला तर मग, वाट कसली बघताय? आताच खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांक आणि ईमेल आयडी वरती आपला रिझ्यूम करा शेअर आणि दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता मुलाखत देऊन मिळवा उषा मोटर्स मध्ये काम करण्याची सुवर्ण संधी. पुणे, मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध मेकअप अँड हेअर आर्टिस्ट संगीता पवार यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.